कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातल्या अलिबाग तालुक्यातील सागरवाडी माची परिसरातील आदिवासी शेतकऱ्यांनी सरकारकडून सुरू असलेल्या जमिनीच्या मोजणीविरोधात तीव्र आक्रमक भूमिका घेतली आहे. आमच्या 3 पिढ्या या जमिनीवर शेती करत आहेत. ही जमीन आमची आहे, आम्हाला तिथून हटवण्यात कुठलाही अधिकार सरकारला नाही, असं या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. या संदर्भात संबंधित शेतकऱ्यांनी अलिबाग तहसील कार्यालयात निवेदन दिलं असून पोलीस अधीक्षक रायगड यांच्याकडे देखील तक्रार दाखल केली आहे. मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नाही. हे स्थानिक नागरिकांची मोठी नाराजी यामुळे व्यक्त होतीये. मोजणी बेकायदेशीर असल्याचा आरोप करत आदिवासी शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे. सरकारने न्याय द्यावा, आमच्या जमिनींचे संरक्षण करावे आणि पुनर्वसन न करता अन्याय करू नये. या संदर्भात सरकारने तातडीने लक्ष घालून तपासणी करून भूमिहीन होणाऱ्या आदिवासी शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा, अशी मागणी सामाजिक संघटना आणि स्थानिक कार्यकर्त्यांकडून करण्यात येते आहे.
ताबा माझा 6 एकर आहे जमीन, ती सरकारने दिलेली होती. तर त्याच्यावर त्या जमिनीमध्ये पोल मारले सिमेंटचे, तर ते जमिनीचा पोल मारून ते लोक आम्हाला हाकलण्याचा प्रयत्न करतात.
तुम्ही काय केलं त्याच्यावर मग?
आम्ही त्याच्यावर मग पोलीस कंप्लेंट केली, मामलेदाराकडे गेलो, कलेक्टर गेलो, तहसीलदाराकडे गेलो, तरी त्याचे काय अजून आम्हाला उत्तर आलेलं नाही.
मग आता तुम्ही कोर्टात कशासाठी आलेले?
आता कोर्टासाठी आमच्या वकिलासाठी आम्ही अर्ज करण्यासाठी आलो जमिनीचं.
कारण आमचा जो जागा आहे तो त्याच्यामध्ये ते हे लोक येऊन राहिलेले आहे, म्हणजे ते मापणीसाठी आलेले आहेत. तर त्यांना ते आम्ही जरा दबाव घेण्याकरता त्यांना आम्ही बोलवतो. हां हां आणि त्यांचं ते बोलतात की हे तुमचा जागा नाही, नंबर नाही, काही नाही, असं ते बोलतात. हां हां, 3 पिढ्यांचा आम्ही तिथे लोक आहोत, तर ते नाही म्हणतात. हां, ते तुम्ही हे दाखल करा असं ते सांगितलं.
2025ला आदिवासींच्या मालकीच्या दळी जमिनीची आणि त्यांच्याकडे ताब्यात असलेल्या सागरगड माची येथील जमिनींची मोजणी काही व्यक्तींनी केली आणि यांचा जो ताबा आहे जमिनींचा तो हिरावला जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आम्ही पहिली तहसीलदार अलिबाग यांच्याकडे 2/4/2025 रोजी तक्रार अर्ज दाखल केलेला होता आणि मोजणीला हरकत घेतली होती. त्यानंतर आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल केला होता आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट खाली तक्रार दाखल केलेली होती. त्याची आजपर्यंत चौकशी न झाली. त्यावेळेला आम्ही शिवतारे साहेबांना भेटलेलो होतो, ॲडिशनल SP साहेबांना. मध्यंतरीच्या काळात आम्ही फॉर्मॅटप्रमाणे 3(1) ग प्रमाणे या आदिवासींचा जमिनीचा ताबा जाईल या जाऊ नये याकरिता आम्ही तक्रार दाखल केली होती पोलिसांकडे, त्याची देखील आजपर्यंत चौकशी झालेली नाही. या त्यांच्या पोच पावती आलेल्या आहेत पोस्टाने दाखल केलेल्यांच्या.